नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लाम धर्माचे महान प्रेषित पैगंबर हजरत मुहंमद यांच्याबद्दल अपशब्द वापरणारे रामगिरी महाराज यांना अटक करा, समस्त मुस्लिम धर्मीयांची मागणी. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील मौजे पंचाळे येथे रामगिरी महाराज यांनी अत्यंत षडयंत्र पद्धतीने जाणून बुजून इस्लाम धर्माचे महान प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद यांच्याबद्दल अपशब्द वापरले व त्यांची विटंबना केली, तरी पोलीस प्रशासनाने अशा समाजकंटकाला अजून अटक का केली नाही? या घटनेच्या निषेधार्थ व कलकत्ता येथील डॉक्टर अत्याचार आणि बदलापूर येथील झालेल्या कृत्याबद्दल सर्व आरोपींना तात्काळ अटक व्हावी या मागणीसह पलूस तहसीलदार आणि पलूस पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आलं. त्याप्रसंगी पलूस तालुक्यातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पलूस तहसील कार्यालयामध्ये समस्त पलूस तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी मुस्लिम धर्माचे गुरु मोहम्मद पैगंबर यांच्यावर केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांना तात्काळ अटक व्हावी या मागणीसाठी आज पलूस तालुक्यातील समस्त समाज एक शांतता आणि संयमानं येऊन आम्ही आज पलूस पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालय येथे निवेदन दिलेलं आहे. आज या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या संविधानावर पूर्ण देश चालतो. भारत देशामध्ये विविध जाती धर्मातील लोक एकत्र गुण्यागोविंदाने नांदत असतात, पण या ठिकाणी संतांचं काम आहे एकता निर्माण करावी. पण प्रवचनामध्ये त्यांनी जी भाष्य केलं एका समाजाला उद्देशून ते अतिशय निंदनीय होतं. आणि मोहम्मद पैगंबरांबद्दल जर बोलायचं जर म्हटलं तर इस्लाम धर्मामध्ये मुस्लिम समाजामध्ये अशी शिकवण आहे की संयम, अमन आणि शांती हा संदेश देणारे मोहम्मद पैगंबर मानवतेसाठी कुराण हा ग्रंथ त्यांनी उतरवला. हा कुराण ग्रंथामध्ये संदेश एकच आहे की अमन आणि शांतता. पण त्यांच्या नावे खोट्या बातम्या देऊन भोंदूगिरी करून अपप्रचार करण्याचं जे काम महाराजांनी या ठिकाणी केले त्या सदर घटनेचा मी जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी एकच सांगायचं आहे की मोहम्मद पैगंबरांनी जी शिकवण दिली की मुसलमान शब्दाबद्दल की मुसलमान तो मुसलमान होऊ शकत नाही, जो मुसलमान स्वतः पोट भरून जेवू शकतो आणि त्याचा शेजारी उपाशी राहू शकतो, हा मुसलमान होऊ शकत नाही. असे शिकवण देणारे अनुयायी कधी विरुद्ध असू शकतात का? आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं, त्या स्वराज्यामध्ये विविध जातीतली लोकं होती. तर आमची समस्त मुस्लिम समाजातर्फे एवढी एकच मागणी असेल की लवकरात लवकर रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज यांना तात्काळ अटक व्हावी आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी, एवढीच मी मागणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.